नमस्कार मंडळी नुकतेच आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे आपल्यातून अचानक निघून गेले ही अत्यंत दुःखदायक मनाला वेदना देणारी बातमी अजूनही आपल्या सर्वांचं मन स्वीकारायला तयार होत नाही आता इथून पुढे आपल्या सर्वांचे लाडके दादा आता आपल्याला इथून पुढे न्यूज चॅनेलवर दिसणार नाही त्यांच्या वक्तव्यातील मुश्किलपणा भाषणामध्ये बोलता बोलता सर्वांना हसवून जाणारे सर्वसामान्य लोकांना आपलेसे करणारे छोट्यातील छोट्या लोकांचे प्रश्न सोडवणारे दादा त्यांची आपल्यातून अचानक एक्झिट ही गोष्ट अजूनही मन स्वीकारत नाही त्यांच्या जाण्याने अखंड महाराष्ट्र शोकसागरात बुडाला जी चांगली लोक असतात त्यांचा मृत्यू लवकर का होतो मनुष्याचा जन्म होण्यापूर्वीच त्या कोणत्या पाच गोष्टी आहेत ज्या त्यांच्या भाग्यात लिहिल्या जातात आणि नंतर ते भाग्य कोणीही बदलू शकत नाही स्वतः देव सुद्धा हे भाग्य बदलू शकत नाही पूर्वीचे लोक त्यांचे पूर्ण आयुष्य म्हणजेच मानवाचे निर्धारित केलेलं जितकं वय आहे ते वय पूर्ण जगायचे म्हणजे वर्ष किंवा त्यापेक्षाही अधिक वर्ष जीवन जगायचे परंतु आता परिस्थिती बदलली आहे आता लोक सत्तर ते ऐंशी वर्ष किंवा त्यापेक्षाही कमी आयुष्य जगतात आणि हे सुद्धा आपण पाहिलं असेल की जे लोक चांगले असतात त्यांचा मृत्यू लवकर होतो मित्रांनो तुम्ही इतर लोकांकडून किंवा तुमच्या कुटुंबातील वडीलधाऱ्या माणसांकडून हे ऐकलं असेलच की चांगल्या माणसांना देव त्यांच्याजवळ लवकर बोलावून घेतो परंतु तुम्हाला हे माहीत आहे का की असं का घडत असतं शेवटी यामागचं कारण काय आहे चांगली लोक वाईट लोकांच्या तुलनेने कमी आयुष्य का जगतात तर मित्रांनो आपण हा मुद्दा चांगल्या प्रकारे समजून घेऊया तुम्ही खूप साऱ्या लोकांच्या तोंडून हे ऐकलं असेल की तो चांगला माणूस होता आणि म्हणूनच देवाने त्याला लवकर बोलावला आहे जर तो वाईट दुष्ट माणूस असता तर इतक्या लवकर देवाकडे गेला नसता अनेक ग्रंथांमध्ये या विषयाचे वर्णन केलेले आहे त्याच ग्रंथाच्या आधारे मी तुम्हाला माहिती देणार आहे की चांगल्या माणसांचा मृत्यू लवकर का श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात की ज्याचा जन्म झाला आहे त्याचा एक ना एक दिवस मृत्यू हा निश्चितच आहे जो जन्म घेतो तो एके दिवशी नक्कीच मरतो हे सत्य आहे आणि प्रत्येक मनुष्याच्या भाग्यामध्ये या पाच गोष्टी तो जन्माला यायच्या अगोदरपासूनच निर्धारित केलेल्या असतात ज्यामध्ये पहिली गोष्ट आहे ती म्हणजे मनुष्याचे जन्म कधी केव्हा आणि कोणाच्या घरी होणार आहे मित्रांनो हे आपल्या हातात नाही की आपण जन्म आपल्या इच्छेनुसार घ्यावा जर असं असतं तर प्रत्येकाने श्रीमंताच्याच घरी जन्म घेतला असता ही तर भाग्याची गोष्ट आहे आणि या भाग्याच्या मागे कर्म जोडले गेलेले आहेत आणि त्याच कर्माच्या आधारे आपलं भाग्य बनत असत दुसरी गोष्ट आहे मनुष्याचा विवाह कधी कुठे आणि कोणासोबत होणार मित्रांनो कधी कधी तुम्ही हे पाहिलं असेल की तुम्हाला विवाह कोणा दुसऱ्यासोबत करायचा असतो आणि तुमचा विवाह कुठल्या दुसऱ्या व्यक्तीसोबतच होत असतो हे सर्व विधी लिखितच आहे तिसरी गोष्ट आहे मनुष्याकडे धनसंपत्ती रुपये पैसे किती असतील मित्रांनो मेहनत तर सर्वच जण करतात श्रीमंत तर प्रत्येकाला बनायचं असतं परंतु काही लोक असे असतात ज्यांना ताबडतोब यश मिळतं तर काही लोक उशिरा यशस्वी बनतात अशाच प्रकारे मेहनत करून काही लोक लवकरच श्रीमंत बनतात तर काही लोक तेवढीच मेहनत करून फक्त त्यांचा रोजचा खर्च चालू शकेल एवढेच धन कमावू शकतात कधी कधी कोणाला आकस्मिक धनाची प्राप्ती होते तर कोणाला त्यांच्या वाढवडलांची संपत्ती मिळते मित्रांनो चौथी गोष्ट आहे मनुष्य किती बुद्धिमान किती विद्वान किती ज्ञानी असेल मित्रांनो एक गुरु त्याच्या सर्व शिष्यांना सारखीच विद्या प्रदान करत असतो परंतु जो बुद्धिमान शिष्य असतो तो त्या विधीला लवकर ग्रहण करतो परंतु जो कमी बुद्धिमान असतो तो त्याच्या बुद्धीनुसार कमी शिक्षेला ग्रहण करतो देवाने सर्व मनुष्यांना एकसारखेच बनवले आहे सर्वांच्या शरीराची रचना एकसारखीच आहे एक, एक डोकं दोन डोळे एक नाक एक विचार करण्यासाठी मेंदू यामध्ये बुद्धी दिलेली आहे या जगामध्ये कोणी जास्त बुद्धिमान आहे तर कोणी कमी तर काही लोक मूर्खांच्या श्रेणीत सुद्धा येतात पाचवी गोष्ट आहे मनुष्याचा मृत्यू कधी केव्हा आणि कुठे होईल मनुष्याचा मृत्यू हा त्याचा जन्म घेण्यापूर्वीच त्याच्या भाग्यामध्ये लिहिलेला असतो तर या पाच गोष्टी मनुष्याने जन्म घेण्यापूर्वीच देवाने मनुष्यासाठी निर्धारित केलेल्या असतात आणि या गोष्टी अटळ आहेत या गोष्टीना कोणीही बदलू शकत नाही मित्रांनो भाग्य बनते कर्मापासून त्यामुळे कर्मप्रधान आहे आणि मागील जन्माच्या आधारावरच आपलं भाग्य बनत असत उदाहरणाद्वारे समजून घेऊया एक विद्यार्थी परीक्षा देतो तो विद्यार्थी प्रश्नांची उत्तरं ज्याप्रमाणे लिहितो त्याच प्रकारे शिक्षक त्याला गुण देत असतात येथे परीक्षार्थी एक कर्म आहे जो त्याचं कर्म करत असतो आणि शिक्षक विधाता आहे तो त्या विद्यार्थ्याला त्याच्या कर्मानुसार गुण देत असतो अर्थातच त्याच्या कर्मानुसार त्याचं भाग्य लिहित आहे आशा आहे तुम्हाला या उदाहरणाद्वारे कर्म आणि भाग्यामधील फरक समजला असेल कर्मानेच भाग्याची उत्पत्ती होते अनेक ग्रंथांमध्ये पुराणांमध्ये याबद्दल वर्णन देण्यात आले आहे की मागच्या जन्मात केलेल्या कर्मानुसारच या जन्मात आपल्याला त्याची फळ मिळत असत काही कर्माची फळं इतिहास जन्मात मिळतात परंतु ज्याप्रमाणे एखादं पात्र जर छोटा असेल आणि त्यामध्ये भरणारी वस्तू ही जास्त असेल तर त्या वस्तूला दुसऱ्या पात्रात भरली जाते त्याचप्रमाणे मनुष्याचे जर आयुष्य कमी असेल आणि त्याचे पाप पुण्य जास्त असतील तर देव त्या पाप पुण्याचं फळ त्याला पुढच्या जन्मात देत असतो मित्रांनो मनुष्य कर्म करण्यासाठी फक्त स्वतंत्र आहे बाकी कर्माचे फळ देव त्याला देत असतो चांगले कर्म चांगल्या भाग्याला बनवतात अर्थातच चांगले कर्म चांगल्या भाग्याने निर्माण करत असतात आणि म्हणूनच मनुष्याने नेहमी चांगले कर्म करत राहायला हवे जेणेकरून त्याचं भाग्य चांगलं बनेल आणि त्याच्या जीवनात नेहमी सुख समाधान असेल कारण जर मनुष्याने वाईट कर्म केले तर त्या वाईट कारणामुळे त्याचे भाग्य हे वाईटच बनेल आणि दुर्भाग्यशाली मनुष्याचे जीवन हे नरकासमान बनले जाते अनेक कष्ट आणि त्रास सहन करत असतो ज्या प्रकारे तुम्ही बियाणे पेराल त्या प्रकारचे तुम्हाला फळ मिळणार आहे जर तुम्ही एखादं फुलझाड किंवा फळझाड लावलं तर त्यापासून तुम्हाला फुले किंवा फळच मिळणार आहेत आणि जर तुम्ही एखादे काठेर काटेरी वृक्ष लावलं तर त्यापासून तुम्हाला त्रास देणारे काटेरी वृक्ष मिळणार आहेत ज्या वृक्षापासून तुम्हाला सावली मिळेल परंतु शरीराला त्रास देणारे काटेसुद्धा त्या वृक्षापासून तुम्हाला मिळतील त्याचप्रमाणे वाईट कृत्य वाईट कर्म हे थोड्या वेळासाठी सुख प्रदान करतात परंतु त्या वाईट कर्माचं फळ जे नंतर मिळत असतं ते फळ मनुष्याच्या अधोगतीचे मनुष्याच्या नाशाचे कारण बनतं हे फळ मनुष्याला त्या काट्याप्रमाणे टोचत असतं आणि मनुष्याला ते अनेक पीडा देत असतं मित्रांनो असे म्हणतात की देवाने ज्याला जितके जीवन दिले आहे तो तेवढेच आयुष्य जगतो जो जितक्या दिवसासाठी आला आहे तो या पृथ्वीवर तेवढ्या दिवसासाठीच राहतो मित्रांनो कोणत्या गोष्टीचा अभिमान करायला करायचा कोणत्या गोष्टीचा घमंड करायचा रुपया पैसा धनसंपत्ती आज आहे तर उद्या नाही राजापासून रंग बनण्यात वेळ लागत नाही देवाच्या मर्जीशिवाय झाडाचे एक पान सुद्धा हलत नाही आणि म्हणूनच ही गोष्ट नेहमी लक्षात असू द्या की मनुष्य धरती सोडून कधी निघून जाईल कोणीही सांगू शकत नाही त्यामुळे मनुष्य जेव्हापर्यंत या पृथ्वीवर आहे त्याने देवाची भक्ती करत राहायला हवी चांगले कर्म करत राहायला पाहिजे परोपकार दान धर्म करत राहायला पाहिजे ज्यामुळे मनुष्याचे कल्याण होते चला तर आता हे सुद्धा जाणून घेऊया की चांगल्या लोकांचा मृत्यू लवकर का होतो मित्रांनो कुठल्याही चांगल्या व्यक्तीचा देव कुठल्या तरी चांगल्या हेतूने या पृथ्वीवर पाठवत असतो आणि जेव्हा त्या व्यक्तीचा उद्देश पूर्ण होतो तेव्हा देव त्याला पुन्हा त्याच्याजवळ बोलावून घेतो कारण तो व्यक्ती देवाच्या हृदयात देवाच्या जवळ असतो तुम्ही हे सुद्धा म्हणू शकता की तो व्यक्ती देवाचा प्रिय असतो देवाला ही मुळीच वाटत नाही की त्याचं प्रिय त्याची प्रिय व्यक्ती त्या मायानगरीत राहून एखादं पाप करावं ज्यामुळे त्या पापाची त्याला भोगावी लागेल एकंदरीत म्हणायचं झालं तर चांगल्या लोकांचा मृत्यू त्याच्या चांगल्या कर्मामुळेच लवकर होत असतो मग अशा वेळी लोक म्हणतात की किती पुण्यात्मा व्यक्ती होता ज्याला देवाने एवढ्या लवकर देवाने आपल्या जवळ बोलावून घेतले मित्रांनो या कलयुगामध्ये सर्व काही विपरीतच होत आहे म्हणजेच सर्व काही उलटच होत असत असतो म्हणजे जो दानधर्म करणार आहे तो गरीब असतो आणि जो लोभी आहे तो धनिक असतो जो पापी आहे तो दीर्घ आयुष्य असतो अर्थातच पापी व्यक्तीचं आयुष्य जास्त असेल जे सत्पुरुष आहेत ते चांगले मनुष्य आहेत ते कमी आयुष्य जगतील मित्रांनो कलयुगाचे हे सर्व लक्षण सांगण्यात आले आहेत की जे लोक असे म्हणतात की मनुष्य मेल्यानंतर रिकाम्या हाताने जातो तर हे सत्य नाही मनुष्य मेल्यानंतर त्याच्यासोबत या तीन गोष्टी घेऊन जातो पहिली गोष्ट आहे मनुष्याचे कर्म दुसरी गोष्ट आहे त्याची स्मृती आणि तिसरी आहे जागृती या तीन गोष्टी मनुष्य मेल्यानंतर सुद्धा त्याच्यासोबत घेऊन जातो एखादा चांगला मनुष्य मेल्यानंतर आपण जसे आपण असे नेहमी म्हणतो की हा तर खूप चांगला मनुष्य होता त्याने कधीच कोणाला त्रास दिला नाही कधीच कोणाला फसवलं नाही तरी सुद्धा देवाने त्या मनुष्याला लवकर बोलावून घेतले आहे परंतु मित्रांनो तुम्ही कथांमध्ये ऐकलं असेलच की जेव्हा ऋषी मुनी कुठल्या देवावर किंवा अप्सरांवर क्रोधित व्हायचे तेव्हा त्यांना ते या पृथ्वीवर जन्म घेण्याचा शाप द्यायचे आणि ज्याला कोणाला हा शाप मिळायचा तो भीतीने थरथरायचा तो जो कोणी असेल तो ऋषी मुनींची क्षमा मागायचा त्यांची विनंती करायचा की हे महात्मा मला इतका मोठा शाप देऊ नका मला इतकं कठीण दंड देऊ नका मित्रांनो हे मृत्यू लोक या पूर्ण ब्रह्मांडात सर्वात चांगली जागा नाही आणि सर्वात वाईट ही, ही जागा नाही हे मृत्यू लोक अशी भयानक जागा आहे जिथे दंड भोगण्यासाठी देवांना किंवा अप्सरांना पाठवले जात होते त्या मृत्यूलोकात असे प्राणी जन्म घेऊन त्यांच्या कर्माचे फळ भोगत असतात किंवा पुढच्या जन्मासाठी पुन्हा नवीन कर्म करत असतात ज्याचे फळ त्याला यमलोकात किंवा पुढच्या असते मित्रांनो सर्व प्राण्यांमध्ये मनुष्याच्या शरीराला श्रेष्ठ मानले गेले आहे कारण मनुष्याच्या शरीराला मोक्षाचे द्वार म्हटले गेले आहे पूर्ण सृष्टीमध्ये मनुष्याचे शरीर एक असं शरीर आहे ज्याद्वारे मोक्ष प्राप्ती केली जाऊ शकते आणि मित्रांनो मोक्षाची प्राप्ती कशी होणार तर मोक्ष प्राप्त करण्यासाठी तुम्हाला या जगाचे पालन करता ज्याचा कधीच अंत नाही ज्यामध्ये हा पूर्ण ब्रह्मांड समावलेला आहे अशा श्रीहरी विष्णूंची भक्ती करून आपण मोक्ष प्राप्ती करू शकतो त्यांचे नामस्मरण करून भजन कीर्तन करून आपण मोक्षाची प्राप्ती करू शकतो भगवान विष्णू हे खूपच कृपाळू आहेत ज्यांच्या शरीरात जो कोणीही जातो तो या जन्म मृत्यूच्या चक्रातून मुक्त होतो आणि अशा मनुष्याला या पृथ्वीवर पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही त्यामुळे जर मनुष्याला मोक्षाची प्राप्ती करायची असेल तर देवाची भक्ती करून दान धर्म करून पुण्य प्राप्त करून मोक्ष प्राप्त केलं जाऊ शकतं तर मनुष्याला पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही चौऱ्याऐंशी लक्ष योनीमधून सारखा प्रवास करावा लागेल पुन्हा जन्म घ्यावा लागेल पुन्हा त्याचा मृत्यू होईल पुन्हा त्याला जन्म घ्यावा लागेल पुन्हा त्याचा मृत्यू होईल असं चक्र कायमस्वरूपी चालूच राहणार जन्माला आल्यावर त्याच्या कर्माची फळं त्याला भोगावी लागणार अनेक राजसंकट त्याला सहन करावी लागणार मित्रांनो हे पृथ्वी लोक कर्मभूमी आहे प्रत्येकाच्या कर्मानुसार त्याला पुढचा प्रवास करायचा असतो आपण जेव्हा या पृथ्वी लोकावर जन्म घेतो तेव्हा या पृथ्वी लोकावरची माया आपल्याला तिच्याकडे आकर्षित करून घेते आणि आपण या जगावर येथील माणसांवर प्रेम करू लागतो जेव्हा कधी आपला माणूस आपल्याला सोडून निघून जातो तेव्हा आपल्याला खूप दुःख होते परंतु गरुड पुराणात वर्णन मिळते की ज्याचा मृत्यू होतो त्याचा आत्मा मृत शरीराला सोडून यमलोकात पोहोचतो त्याच्यासाठी देवदूत येतात परंतु जर कोणी पापू पापी मनुष्य असेल ज्याने पृथ्वीवर खूपच पाप केला असेल त्याने अन्य लोकांना खूप सतावलं असेल तर पुढच्या जन्मात त्याला जास्त आयुष्य दिलं जातं कारण जेणेकरून तो त्याच्या पापांचे फळ त्याचे पूर्ण आयुष्य बघू शकेल मित्रांनो खूप सारी अशी लोक असतात जी त्यांच्या आयुष्यापेक्षाही जास्त आयुष्य जगतात त्यांचे शरीर पूर्ण सुकून जाते शरीरामध्ये फक्त हाडांचा सापळा दिसू लागतो घरामधील माणसे सुद्धा त्याची साथ देत नाही कोणी त्याला पाहण्यासाठी सुद्धा विचारत नाही अंथरुणात पडूनच मलमूत्राचा त्याग करत असतो उठता येत नाही शरीर काम करत नाही अवस्था अशी होते की ते लोक देवाला एकच प्रार्थना करत असतात की हे प्रभू आता जीवन आणखीन जगता येत नाही आता हे दुःख सहन होत नाही आता आमच्यावर कृपा करा आम्हाला मृत्यू द्या परंतु मित्रांनो त्या लोकांना तेव्हा सुद्धा सहजासहजी मृत्यू मिळत नाही त्या व्यक्तीची सख्खी माणसं सुद्धा हेच विचार करत असतात की या व्यक्तीसाठी आता मृत्यू योग्यच पर्याय आहे मृत्यूच योग्य पर्याय आहे घरातील लोक म्हणू लागतात की माहीत नाही हा मातारा कधी मरणार आहे अशा प्रकारे इतके जास्त त्रास आयुष्यात त्यांना सहन करावे लागतात परंतु जे पुण्यवान असतात त्यांना कमी आयुष्य मिळतं जेणेकरून ते या पृथ्वी लोकावर जेव्हापर्यंत राहतील तेव्हापर्यंत सुखाने त्यांचं जीवन व्यतीत करतील आणि त्यांचे पुण्यकर्म करत राहतील आणि त्यांचा जन्माला येण्याचा उद्देश पूर्ण केल्यानंतर पुन्हा ते देवाजवळ परत जातात आणि मित्रांनो आपण हाच विचार करत बसतो की चांगल्या व्यक्तीला देव जास्त आयुष्य का देत नाही परंतु मित्रांनो देवानं केलेलं सर्व काही उत्तम आहे मनुष्याने या पृथ्वीवर जन्माला येऊन जास्त वेळ आयुष्य जगणे हे उद्देश नाही तर त्याने जन्माला येऊन चांगले कर्म करावे पुण्यकर्म करावे दान धर्म करावे आणि देवाची भक्ती करून मोक्षाला प्राप्त करावे आपल्याला प्रत्येक वेळी मनुष्याचा जन्म यासाठी मिळतो की आपण स्वतःला ओळखावे आपण कोण हो। आहोत आपण या जगामध्ये कशासाठी आलो हो। आहोत हे ओळख ओळखून आपण चांगले कर्म करावे परंतु या मायासागरात मनुष्य डुबून जातो आणि वाईट कर्म करून तो हजारो लाखो वर्ष या चौऱ्याऐंशी लक्ष योनी पार करत राहतो अनेक कष्ट दुःख सहन करत तो इकडे तिकडे भटकत राहतो मित्रांनो जर तुम्ही सुद्धा परमपिता परमेश्वर श्री हरिविष्णू यांना मानत असाल तर कृपया कमेंटमध्ये ओम नमो नारायणा टाईप करायला विसरू नका व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा धन्यवाद